तुम्ही तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी पुरेसे हुशार किंवा प्रतिभावान नाही असे तुम्हाला कधी वाटले आहे का? ठीक आहे, जर मी तुम्हाला सांगितले की बुद्धिमत्ता आणि प्रतिभा ही काही वैशिष्ट्ये नाहीच आहेत, मग तुम्ही म्हणाल, नाही, मग वैशिष्ट्य कोणती आहेत? तुम्ही सक्रियपणे वाढू आणि विकसित करू शकता असे काहीतरी आहे. Growth Mindset असण्यामागील ही मुख्य कल्पना आहे आणि ती तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनासाठी संपूर्ण गेम चेंजर ठरू शकते. नमस्कार मित्रांनो, मन की शांतीमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. प्रत्येक आव्हानाला, प्रत्येक अडथळ्याला अप्रोच करा, पण विथ लिमिटेशन्स नव्हे, तर शिकण्याची आणि वाढण्याची संधी म्हणून करा. ग्रोथ माइंडसेटने तुम्ही आव्हाने स्वीकारता, तुमच्या चुकांमधून शिकता आणि सुधारण्यासाठी सतत प्रयत्न करता. ही एक अशी मानसिकता आहे जी तुमची पूर्ण क्षमता वाढवते आणि तुम्हाला अशक्य वाटणाऱ्या गोष्टी साध्य करण्यात मदत करते. या व्हिडिओमध्ये आपण ग्रोथ माइंडसेटची संकल्पना सखोलपणे एक्सप्लोअर करू आणि तुम्हाला विचार करण्याची ही शक्तिशाली पद्धत विकसित करण्यास मदत करण्यासाठी मी व्यावहारिक स्ट्रॅटेजी शेअर करणार आहे. आपण त्यामागील विज्ञान आणि त्याचे फायदे आणि तुमच्या दैनंदिन जीवनात Growth Mindset विकसित करण्यासाठी तुम्ही वापरू शकणारी सोपी परंतु प्रभावी टेक्निक्स हे देखील पाहणार आहोत. तुम्ही अवघड विषयाशी झुंज देणारे विद्यार्थी असाल, तुमच्या कारकिर्दीत प्रगती करू पाहणाऱ्या कर्मचारी असाल किंवा नवीन कौशल्य किंवा नवीन छंदात प्रभुत्व मिळवू इच्छिणारी व्यक्ती असाल, Growth Mindset ही गेम चेंजर आहे. हे नैसर्गिकरित्या प्रतिभावान असण्याबद्दल नाही, तर ते सुधारण्यासाठी आवश्यक कठोर परिश्रम आणि प्रयत्न करण्याची तयारी असण्याबद्दल आहे. तर चला मग, तुमची Growth Mindset कशी विकसित करू शकतो हे एक्सप्लोअर करूया. हा व्हिडिओ तुम्हाला नवीन उंची गाठण्यास आणि तुमची पूर्ण क्षमता अनलॉक करण्यास मदत करेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वाढीची मानसिकता म्हणजे काय? Growth Mindset म्हणजे काय? कल्पना करा की दोन लोक आव्हानाला सामोरे जात आहेत. एक व्यक्ती म्हणते, मी हे करू शकत नाही, मला नाही जमणार. दुसरा म्हणतो, हे कठीण आहे, पण मी हे शिकू शकतो आणि स्वतःला सुधारू शकतो. स्थिर मानसिकता आणि वाढीची मानसिकता, Growth Mindset. Fix mindset आणि Growth Mindset यात काय फरक आहे? एक ठराविक मानसिकता एक लिमिटपर्यंत असते. Growth Mindset प्रयत्न आणि शिक्षणाद्वारे सतत विकसित होण्याचा विचार करते. ग्रोथ माइंडसेटचे फायदे. मग Growth Mindset का विकसित करावी? ते शक्यतांचे दरवाजे उघडते. ग्रोथ माइंडसेटमुळे तुम्ही आव्हाने स्वीकारता, अडथळ्यांवर मात करता आणि शिकत राहता. तुम्ही तुमची उद्दिष्टे साध्य करण्याची आणि परिपूर्ण जीवन जगण्याची अधिक शक्यता आहे. वाढीची मानसिकता किंवा Growth Mindset ही कशी विकसित करावी? टिप नंबर 1, आव्हाने रिफ्रेम करा. आव्हानांकडे अडथळे म्हणून पाहू नका, त्यांच्याकडे वाढण्याची संधी म्हणून पहा. मी हे करू शकत नाही असे म्हणण्याऐवजी काहीतरी नवीन शिकण्याची ही संधी आहे असे म्हणा. केवळ परिणाम नव्हे, तर प्रयत्नांचा आनंद साजरा करा. तुम्ही केलेल्या प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करा.
केवळ परिणामांवर नाही, तर तुम्ही तुमचा सर्वोत्तम प्रयत्न केला का, काही नवीन शिकायला मिळाले का, तेच सर्वात महत्त्वाचे आहे. टिप नंबर 3, चुका शिकण्याचा अनुभव म्हणून स्वीकारा. कुणीही परिपूर्ण नाही, आपण सगळेच चुका करतो, परंतु वाढीच्या मानसिकतेसह, ग्रोथ माइंडसेटसह तुम्ही चुकांकडे कसं पाहता? तुम्ही त्या चुकांपासून शिका आणि पुढे जात राहा. टिप नंबर 4, फीडबॅक शोधा आणि त्याचा उपयोग ग्रोथसाठी करा. अभिप्राय विचारायला घाबरू नका, ते वाढीसाठी एक शक्तिशाली साधन ठरू शकते. क्रिटिसिझम ऐका आणि तुमचे स्किल्स सुधारण्यासाठी त्याचा वापर करा. टिप नंबर 5, इतरांच्या यशोगाथांमधून प्रेरणा घ्या. यशस्वी लोकांबद्दल वाचा किंवा त्यांच्या मुलाखती पहा. ते आव्हाने कसे स्वीकारतात आणि शिकत राहतात याकडे लक्ष द्या. त्यांच्याकडून इन्स्पायर होऊन तुम्ही स्वतःच्या विकासाच्या प्रवासाला प्रेरणा द्या. लक्षात ठेवा, ग्रोथ माइंडसेट विकसित करणे हा एक प्रवास आहे, डेस्टिनेशन नाही. चढ उतार येतील, परंतु सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे तुम्ही अशी मानसिकता विकसित करू शकता जी तुम्ही ठरवलेली कोणती गोष्ट साध्य करण्यासाठी सक्षम करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमची क्षमता वाढण्याच्या मदतीसाठी सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेपर्यंत वाढत राहा, प्रगती करत राहा. धन्यवाद.